महाराष्ट्र सरकारच्या आणि महायुतीच्या सरकारच्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे पिंक रिक्षा योजना आणि या योजनेच्या प्रथम टप्प्या रिक्षा वाटपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथे उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे विभागाचे सचिव, विभागाचे आयुक्त, त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे सन्माननीय जिल्हाधिकारी, सन्माननीय सर्व इथे उपस्थित असणारे पत्रकार, ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ते आलेले आमच्या सर्व लाभार्थी भगिनी, आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, महायुतीचे उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, आलेले सर्व नागरिक, जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज विभाग म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये 10,000 पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास 5,000 पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये 2,000 पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून 1,100 पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. सर, ही योजना आपण महायुतीचं सरकार म्हणून आपण असाल, उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, ही योजना आणत असताना अतिशय विचारपूर्वक ही योजना आपण आणली, ज्याच्या
आणि महिला सशक्तीकरणाचा हा जो पाऊल उचलण्यात आला आहे हा ध्येय साधला जातो आहे. आणि यासोबतच चला तर मग पुढे वळूयात. पुढे वळताना जे लाभार्थी आज इथे उपस्थित आहेत त्यांना आपण चावी वितरित करतो आहे साहेबांच्या हस्ते. त्यावेळेला मी विनंती करणार आहे सन्माननीय श्री देवी आपल्या शुभ हस्ते लाभार्थ्यांना चावी वितरित करावी. ज्यांची नावं घेण्यात येत आहेत त्यांनी कृपया लवकरात लवकर व्यासपीठापर्यंत यावं. सर्वप्रथम प्रीती शिरपूरकर. प्रीती शिरपूरकर यापुढे विनंती करते आहे पूजा नरेंद्र वानखेडे यांना. पूजा नरेंद्र वानखेडे.
पूजा आकाश वानखेडे. पूजा आकाश वानखेडे. उज्ज्वला रंगारी. रजनी गौरखेडे. शिल्पा गायकवाड. रोशनी डोंगरे. मंजू परसराम. इशरत पात्रे. उपस्थितांच्या टाळ्या नक्कीच व्हायला हव्या समस्त लाभार्थ्यांकरता. रिजवान परवीन खान. सोनम उके. समस्त महिला लाभार्थ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि हा पिंक ई रिक्षा खऱ्या अर्थाने एक नवीन सुरुवात या समस्त महिलांकरता ठरणार आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन आपण त्यांना देऊयात. आणि यासोबतच ज्या लाभार्थी महिलांना आपण पुढील आपल्या महिला लाभार्थींना मी विनंती करणार आहे, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
आणि यासोबतच मी विनंती करणार आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की त्यांनी कृपया आपल्या मार्गदर्शनाकरता पुढे यावं. आपल्या सगळ्यांच्या दमदार टाळ्यांनी त्यांना आमंत्रित करूयात.
हर्डीकर, मंचावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय आमदार संदीपजी जोशी, आशिषजी देशमुख, मेश्राम साहेब, या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर, विपिनजी इटनकर, गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादवजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना विकास या विभागाच्या माध्यमातून नागपूर पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत. मी आमच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुपकुमार यादव या तिघांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की 1100 अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये 2000 आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत. पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत. एक, महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली. त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्याचसोबत महिलांना, विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे, सुरक्षित दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो राहणार नाही. याही दृष्टीनं ही रिक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा GPS enabled आहे. ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही आहे. याला गुलाबी रंग दिला.
याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे. त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचलित अशा प्रकारची रिक्षा, याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे, सगळ्यांकरताच आहे, पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज मेट्रोसोबत देखील एक करार होतोय, ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फीडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील. त्यातनं एक ॲश्युअर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या <clears throat> भगिनींना या, आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे. आणि अदितीताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फीडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं, तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू. आज आमच्या ज्या भगिनींना पिंक ई रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घर संसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा, सेफली चालवा, सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि काय करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.